कोंबड्या तर आणल्या ते, पण वरडते ते का मला ऐकायला येणार झालं इथं काय?
त्याचं नरडं दाबते असं मरू दे किती कोंबडा मेला तर भांड फुटायचं त्या कोंबड्याच्या नावावर.
ए
बंद करून टाक नरड दाबते तर पिरगळून मन कुठं मरू दे कोंबडं मेलं तर.
यार मरेल ए. मरेल, थांब जरा. मरेल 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 मरेल, थांब थांब, शांत.
मरू दे मेलं तर खसकावायचं जाऊन आता. कोकालतंय नुसतं रात कळन दिस कळना त्याला.
मरेल. मरेल, थांब.
मरू दे.
हा.
मरू दे मेलं तर.
मरू दे, कसं चालेल, मरू दे.
मग काय करायचे?
मरू दे. आता ऐक.
हा.
तुला परवा दिवशी एक जागा बघायला येणार आहे.
मला?
हो.
कोणी काढली?
आई एक पोरगी.
बर.
जोडीदारानं माझ्या काल निरोप सांगितला होता, तुला सांगायचं राहिलं. आणि तिथं कार्यक्रमाला आता आपल्याकडे पैसा आहेत का?
नाही गेला का की पैसे असलं उसनं तर.
आता फवं फिवं आणायला लागणार.
पाव.
फवं नको होय त्यांना खाया घालायला.
मी तर म्हणलं गव्हाचा भरडा करून द्यायचं वाच वाच घरा म्हणून.
बोंगाड्या, गावाचा भरडा ती काय मुसर का गोरा ती वे? पाहुणी बघायला येणार आहे ती.
पाहुणे बघायला तरी ती होय?
तुला पाहुणी बघायला येणार आहे ती.
बरं बरं, पाठवायला लागली.
हा.
पाठवायची येळ आली आता.
हा, एक काम करू. ही आता आता सगळा बाजार झालाय बंद. ही काय ब्याज आपल्याला विकायला आता येणार नाही आणि मला काय ऐकायला येत नाही बोंबाल ती का काय होती ती.
बॉम्बाल नाही, मरगळून टाकली तिला आत.
हा.
मरगळूनच टाकली तिला.
अरे नको, मर बिरेल जरा, थांब.
हम्म.
मी काय म्हणतोय ते ऐक.
हम्म.
बंडू पाहुण्याचं घर हिथंच आहे.
हा.
आपण बंडू पाहुण्याकडे ठेवायला देऊ.
ठवाय दे आणि त्यांची खसकवल रातचं.
नाही, ठेवायला देऊ, उद्या सकाळनं आपण बाजार करू.
हम्म.
पाहुणी बघायला आली ती येणारी ती, त्यांना फव्याचं फवा बिव तरी करायला नको तुम्ही.
बरं बरं, फव करू.
चला.
चला.
आबा, मी आता बंडू पाहुण्याला हाक मारतो आणि शांत बस जरा, मी सगळा खेळ वाटावतो, तू काहीतरी मध्ये बोल नको.
हम्म. हम्म. दमान. दमान हाक मारा. निदान ज्वारी काढायचं पण फिसकटल माझं सगळं.
हा.
ज्वारी काढायचं फिसकटून जाईल.
थांब थांब. आबा, आड बघलं ना त्याला हाक मारू.
हम्म. इथं हत्ती कसाचे मोरव हा तुम्ही आप्पा जाणत्यापर्यंत माझं अजून लग्न झालं नाही.
हा.
कुत्रं चावल, लेग पीस नेल कोंबडीचा काढून. कुत्रं बित्र आहे का बघा, दिसते का काय रे? मला एकतर दारू प्यायल्याशिवाय कळत नाही.
मग काय दिसेना झाले बरं का.
हा.
आबा, आहे का नाही घरात ती?
मला काय माहित तुझं पाहुणं, मला विचार.
मारू का?
हा, हळूच मार कानात.
हा. हा.
कानात हाक मार हळूच.
कानात हा हाळी मारून ऐकाय दिवी, कानात मार तो कवा घावायचा कानात माराय.
कुत्र त्याचा डॉबरमॅन मोठा आहे, कोंबडीचा लेग पीस नेल काढून.
नाही.
निदान मी जातो घरी मग.
भांडा पाहुणे, भांडा पाहुणे हे.
ए, कुत्र बित्र गेला आप्पा.
भांडा पाहुणे.
गोरते का काय बाहेर आवाज येतोय, हांबा केला.
वाव देते का?
हांबा म्हणतय.
हा?
हांबा म्हणतय हांबा.
मजबीज असेल त्याची.
कुत्रा असेल डॉबरमॅन.
थांबे.
दारबीर काढते का काय रातचं पाहुणे?
भांडा पाहुणे.
कोण रातचं हका मारते? कोण आले तडमाळाय?
भांडा पाहुणे.
हे का कोण आहे?
भांडा पाहुणे.
अरे काय कोण आले या तिच्या आईला? कोण रे? कोण रातचं आले तडमाळाय? आ कोण आहे?
हाय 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 हाय, ते बघ, ते बघ. आले बंड पाहुणे. आप्पा, पाहुण्याला बोल की तुझ्या काहीतरी.
थांबा पाहुणे, थांबा.
आले का तुम्ही आहे वय? या इकडे गोठ्यात या, आत या. काम धंदा काय करूनच देऊ नका आम्हाला.
कुत्रा बित्र.
काल ज्वारी नाही ही केलं ज्वारीचं, आता कशाला आलाय काय माहित.
डॉबरमॅन आहे हो तुमचा.
डॉबरमॅन बांधलाय या.
बघा निदान कोंबडीचा लेग पीस नेला आमच्या.
बंडू पाहुणं, एक घोळ झाला होता.
काय?
काय झाले, ही वस्तू विकायची होती बाजारात.
काय वस्तू आणली पण?
हाय वस्तू तुम्हाला काय करायचं?
अरे काय वस्तू आहे ती सांगा की.
ऐका 2 मिनिटं. ही वस्तू.
पाहुणे. थंडी घातली ऐक आप्पा.
आम्ही थंडच आहे.
हा.
आप्पा सांग की पटापटा.
मी काय म्हणतोय ऐका.
हा.
ह्याला येणार ती परवा दिवशी पाहुणे बघायला.
कुणाला?
मला.
आबाला.
कुठली?
काय करायचं तुम्हाला? 50 जण लगीन गावात मोडते आणि तुम्ही कुठली न काय न कुणून बांधू काय काढू नका, तुम्ही शांत बसा, ऐका माझं व्हायला.
अहो ह्यांना पूर्वी कोण द्यायचं? एखादं हिरीत ढकलून देईल पण ह्यांना द्यायचं नाही.
नाही जात.
काय म्हणली? काय म्हणली?
हे म्हणले कोण पोरगी देतो, हिरीत ढकलून देतो. मी जातो निदान.
ए, नाही, तसं नाही. अरे का वाईट आहे ते तर बाई, पिणारा माणूस वाईट नसतो.
बाहेर पेतो मी रोज टोपान.
माझं तेवढं ऐका.
काय?
ही वस्तू बाजारात जर विकली तर आम्हाला परवा दिवशी कांदा पोह्याचा कार्यक्रम करायला येईल, फव करायला येतील.
अरे पण काय वस्तू आहे ती सांगाल का नाही?
ही विकली तरच फव करायला येणार आम्हाला.
अरे पण वस्तू काय आहे?
काय नाही.
काय नाही.
रातच्या रात ढावायचं फक्त वस्तू ती.
रातच्या रात ठेवा आणि उद्या सकाळी घेऊन जातो.
सकाळी नेतो.
चोरीचा माल ठेवा आमच्या इथं, म्हणजे आम्हाला धरून नेऊ द्या कोणीतरी.
काय म्हणते पाहुणे?
चोरी. चोरीचा माल म्हणते.
ए, चोरीचा नाही.
चोरीचा माल नाही.
मी चोरी अजिबात करत नाही.
नाही.
बघ काय आहे, मला बघू दे तरी.
असू द्या, सांगतो मी तुम्हाला.
सकाळनं तुम्हाला जेवण घालतो फाव्या बरोबर.
हा. ते आजची रातच्या रात ही तर फक्त ही वस्तू राहू द्या.
ह्यो
नको नको बाबा, ही तुम्ही लय वल्ली माणसं आहे, काय आणलं असेल काय मला काय सांगता येत नाही.
शो माल एकला नाही.
हा.
हे माझं लग्न ठरणार आहे आणि त्याला जुगाड करायचे आप्पा असं म्हणतंय.
त्याच्यातच फव होणार आहे तू.
अहो पण माल काय आहे ती सांगाल का नाही?
फव होणार आहे त्याच्यातच.
म्हणजे फव आणली होय?
माल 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 काय?
हा.
मालबील काय भेटलं नाही हो. आम्ही तस्कर बिस्कर नाही.
मग काय हे?
ही वस्तू तेवढी आजची रातच्या रात इथं ठेवा.
अरे पण काय हे त्यात तर?
उद्या सकाळी आम्ही नेतो.
अरे निहाल सकाळ बरोबर आहे, पण आता काय आहे ती सांगाल का नाही?
पाहुणे, तुमच्या ह्या पाहुण्याला नाही ऐकू, बाहेर आहे ती.
त्याला
तुम्ही एक बोला ती एकच बोलणार.
मशीन घेतो होता त्याला कानाची.
हा.
अरे आप्पा, तिला का मांजर आहे मांजर, कोंबड नाही ती.
मला वाटतं कोंबडी बसली. असू दे, बंडू पाहुण्याला कळलं नाही पाहिजे आपल्या एवढ्या कोंबड्या येते ते. हा.
ती एक कोंबडी मग अशी नरड्या दाबून पिरगवून टाकली, बोंबलत नाही तिला, बोबाट बोबाटा झाला. ऐकलं नाही ना पाहुणं?
नाही तर कानातल्या कानात काय बोलता या?
मी काय म्हणते ते ऐका.
काय?
आजची रात रात वस्तू फक्त इथं राहू द्या.
नको बाबा.
आणि ही वस्तू बी आमच्यासाठी प्रतिष्ठेची आहे.
नको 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 नको.
हा.
तुम्ही मला कामाला लावाल.
आमच्यासाठी प्रतिष्ठेची वस्तू आहे. एवढ्या आजच्या रातची रात इथं राहू द्या. सारखा असा असा करू नका, टाटा केल्या वाणी.
अहो, त्या पाहुण्यांना ती वस्तू दावया म्हणजे पाहुणं.
दाखव दाखव, मी ठेवून घेतो मी.
मला ऐका माझं, परवा दिवशी फव्याचा कार्यक्रम यावं नका असं भलं पाहुणं करू तुम्ही. तुम्ही कायम घोळ करता राव. आम्ही काय म्हणलं की तुम्ही तापता, अंगावर येता, काय ढेकाळ मारलं लागा पाटाने अजून घोळ आहे ती.
आयडिक्स लाव का आयडिक्स?
नको.
नको डिक्स नको, आयडिक्स नको, काय नको.
एवढं आमचं ही सामान आहे ती ठेवून घ्या इथं शेडमध्ये.
नको, सामान दाखवा मग ठेवतो बाबा, तसं नाही ठेवणार.
काय म्हणते ती?
सामान दावा म्हणते, सामान दावे.
मी काय म्हणते ऐक, दाखवलं तर ते आपल्याला असं पण हाकालणार आहे. दाखवायचं नाही बाई, जरा हो म्हणलं तर मग बघू पुढच्या पुढं. हा.
ते हो म्हणणार नाही पाहुणं तुमचं, त्याला हळूच आपण दाव्या.
हा, नको थांब, मी बघतो माझ्या कलानं, माझ्या कलानं. पाहुणे, असं करू नका.
नाही नाही बाबा.
ऐका ऐका ऐका, माझा ऐका हो, माझा ऐका. परवा दिवशी जर ही जर उद्या वस्तू विकली, ही आमच्यासाठी कसं आहे काळजाचा तुकडा आहे. आणि ही जर नाही विकली तर ह्याचा कांदा फळ्याचा कार्यक्रम होणार नाही आणि फव वाया जातील हो, काय होणार?
हो वाया गेलं तर तुम्ही आमचं वाटोळं करा.
अहो, पाहुणे, माझं काय म्हणणं आहे माहितीये का?
अहो परवा दिवशी तुम्ही बी फव खाय.
आम्हाला घरी मिळतात हो तू.
अहो पाहुणे, माझं लगा मांडवा वेल चढायचे म्हणून मी ही लडबड करतोय.
हा?
अहो ह्याला वय येल चढायची, ही पिऊन पडतंय कुठं बी, म्हणले माझा मांडवा येल चढतोय.
काय म्हणलं, काय काय
अहो, ते म्हणतंय ह्या दवाई मांडवा वेल चढायला.
अहो नका होय तसं करू. एखादा येल चढत असला नसला चढत तरी खालनं टेकान देऊन त्याचा येल चढवावा लागतो, आडवा चढवा बांधावा लागतो, तेव्हा लग्न होते ती.
आम्ही टेकान-
बड पाहुणं असं करू नका.
नाही, नाही, तुम्ही काहीतरी आम्हाला गळ घालू नका.
आजची रात्र ठेवा. अहो फव्याचा कार्यक्रम होणार नाही. अहो फव्याचा कार्यक्रम होणार नाही बंडू पाहुणं.
हवा देतो तुम्हाला डिचभर
नको नको, आम्हाला घरी येतो आमच्या.
अहो, आम्ही तुम्ही तसं करू नका.
पण आजची रात्री रात आम्ही एवढं काकाळून आली, आमचा कोणावर तुमच्याशिवाय विश्वास नाही. आणि ही वस्तू जर गेली तर परत आमचा अवघड होईल. ही वस्तू म्हणजे आमची कशी प्रतिष्ठेची, आणि ही वस्तू
प्रतिष्ठेची आहे ते दाखवा ना मला.
दाखवा नाही, तुम्ही कसं होईल तापाल आम्हाला हाणाल बिनाल.
नाही, हाणत नाही, हाणत
आम्ही आपलं वस्तू इथं ठेवतो. पाहुणं, मी काय म्हणतोय, आता तुम्हाला नाही ताप व्हायचा हे आमच्या प्रतिष्ठित वस्तूचा.
हा. हा.
पाठ पाठ जसा होईल ना तसा जरा वाय जरा तुम्हाला ताप होईल, बाकी काय तुम्हाला ताप होणार नाही बघा.
दाखव ना, दाखव ना एकदा, पण काय आहे ती?
मी काय म्हणतोय?
काय म्हणते पाहुणे?
ही म्हणते डाव, त्याला डाव यात पाहुण्याला तुझ्या.
पाहुणे, अहो ऐका, आजच्या रात्र रात फक्त
नाही, नाही,
डाव त्या पाहुण्याला.
अहो, आजची रात्र रात राहिली म्हणून काय बिघडणार आहे?
नको, नको, नको,
माझं लग्न होईल की ठेवल की.
अहो फव्याचा कार्यक्रम आहे, तुम्ही असं करू नका. तुम्हाला बी दोन दिवस फवं खा की.
नको दोन दिवस, मला दाखवा काय आहे ती.
सकाळ सकाळचं जरा वाईज कोकला कोकली झाल्यावर कळणार, तोवर खसकू नाही देणार, डाऊन ठेवूया.
पाहुणं, आता तुम्ही एवढं जर काकुळतीला आलाय तर मी तुम्हाला दाखवतो, पण आजची फक्त रातोरात इथं ठेवा.
ठेवा.
आम्ही सकाळ पहाटेच येऊन आम्ही 6 वाजता घेऊन जातो.
बघू. अगं I I I I I I, काय रे ही? आणि कुणाच आणले? आमच्या नाही ना खुराड्यावर डल्ला मारला.
अहो अहो, ऐका की, ऐका.
अरे, अरे, काय काय खुराडा आहे, होय?
अहो, ऐका की जरा. जरा ऐका की जरा. आमच्या ए, थांब जरा.
नाही, थांब.
अहो, अहो, थांबा की. आमच्या पाहुण्यानं आणून दिले त्या.
पाहुण्यानं आणून दिले ना आमच्या इथं.
ऐका की.
हा.
आणि काय होईल, आमच्या आळीत कालवा नको. आमच्या आधी तर कोंबड्या चोरीचा आरोप आख्या गावात आहे आणि तुम्ही प्रतिष्ठित व्यक्ती गावातला आहे म्हणून तुमच्याकडे विश्वासानं आली तर लगा दांडूकच घेतले.
आमच्या प्रतिष्ठेला डाग लावायला आहे. I I I I I, पाच सहा कोंबड्या आणल्या त्यांनी. तो बाहेर आप्या आणि आबा ह्या गाडीत होती. हवे आता आपल्याला ह्या कोंबड्या. अहो, बघा, खूप.
अंगणात बसून करतात खोळा. गावात.